सृष्टी, तुझ्याकडे काय आहे?
हम्म. शब्दाची आगगाडी.
शब्दाची आगगाडी आहे.
हम्म.
सांग मग काय आहे सुरुवातीला?
हे आहे अं, हे हे आहे हम्म, साधेवाले शब्द, हे आहे कानावाले शब्द, हे आहे लसवेलंटीचे शब्द, हे आहे दीर्घ शब्द, हे आहे लस्व उकार, हे आहे दीर्घ उकार, हे आहे एक मात्रा, हे आहे ॲवाले शब्द, हे आहे दोन मात्रावाले शब्द, हे आहे एकाना एक मात्रावाले शब्द, हे आहे अ वाले शब्द, हे आहे एकाना दोन मात्रावाले शब्द.
बर. अ वाले. Very good. मग वाचन करून दाखव मला काय आहे.
पकड पकड, पापड, पीठ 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 पी ट ल पिटल, पीक,
हा. हा. हम्म हम्म हम्म.
पुलन पुलन, पु ल पुल,
शाबाश. हम्म
पे पल पेपल,
हम्म.
ॲ पॅच पॅच,
पॅ. हा हा.
पैज पैज पैज,
पैज. हा.
पे पो पो सा नाही पो पोशाख पोशाख पोशाख,
पे की पो? हा. हा.
पो पॉकेट पॉकेट,
हा. हम्म.
पौ पौ पौष पौष.
श. व्हेरी गुड, छान वाचली. चला सृष्टीला वेल्डन द्या. नताशा, तुझ्याकडे काय आहे?
ओ समुदर्शनची गाडी
समूहदर्शक शब्दांची गाडी.
गाडी, उसाची मोळी उसाची मोळी, फळाचा गाठण फळांचा गाठण, द्राक्षाचा द्राक्षाचा घ घोस घोस, काजूची घट घड, काजूची घड,
वाचन कर मग. हम्म हम्म. उसाची मोळी. फळांचा गाथन. वाच. व्हेरी गुड. हा. द्राक्षाचा. हा. हा, द्राक्षांचा घोस. हम्म. घड. काजूची घड. हा.
करवंदाची करवंदाची जाळी
करवंदाची. हा. जाळी. Very good.
वेलीची कुंज कुंज,
वेलीची कुंज. परत एकदा वाच मन. उसाची मोळी.
उसाची मोळी उसाची मोळी, फळांचा गाठण, द्राक्ष द्राक्ष द्राक्षाचा घोस, काजूची घड, करवंदाची जाळी, वेलीची कुंज कुंज.
हा. हा. फळांचा गाथन. हं. द्राक्षाचा घोस. हा. घड. हा. करवंदाची. हा. वेलीची कुंज. व्हेरी गुड. चला नताशाने छान वाचन केले, वेल्डन द्या.
ओ
तुझ्याकडे काय आहेत?
चित्र शब्द.
शब्द, चित्र शब्द वाच मग.
पेरू पेरू, चिक्कू चिक्कू, आंबा आंबा, केळी केळी, सीताफळ सीताफळ, पपई पपई.
हम्म हम्म व्हेरी गुड, छान वाचन केला. चला वेल डन द्या. अनुष्का,
ओ
तुझ्याकडे काय आहे?
घर घरदर्शक शब्द.
घरदर्शक शब्द काय आहे? हा, वाच मग काय आहे?
चिमणी चिमणीचे घरटे, कोळाचा कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखा अंबरखाना, हत्तीचा अंबरखाना,
हम्म कोळ्याचे. हा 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 अंबरखाना. म्हण, हत्तीचा अंबरखाना. परत वाचा. चिमणीचे घरटे.
चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली,
हा, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना.
हत्तीचा अंबरखाना.
खूप छान वाचली हा अनुष्का, वेल डन द्या.